परमेश्वर म्हणत आहे की जे लोक माझा शोध करत आहे, जे लोक माझी प्रार्थना करत आहे, जे लोक माझ्या सानिध्यामध्ये आहे, जे लोक येशूच्या रक्तामध्ये धुतल्या गेलेले लोक आहेत, त्या लोकांसाठी माझ्याजवळ चांगल्या योजना आहेत. त्या साधारण योजना नाहीये, तर त्या योजना आशीर्वादाच्या योजना आहे. त्या योजना त्यांची भरभराट करण्याच्या योजना आहे. त्या योजना त्यांना जीवनामध्ये उंच करण्याच्या योजना आहे आणि त्या योजना त्यांच्यासाठी चांगल्या योजना आहे. आज या सकाळच्या प्रसंगी परमेश्वराचं वचन तुम्हाला आणि मला सांगत आहे, देवाची तुमच्यासाठी, तुमच्यासाठी माझ्यासाठी एक चांगली योजना आहे की आम्ही एक आशीर्वादाचं जीवन जगावं, आम्ही एक आनंदाचं जीवन जगावं, आमच्या जीवनामध्ये उत्साह असावा, आमच्या जीवनामध्ये भरभराट व्हावी आणि आमची आमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये उंचाई गाठावी. नोकरी करत आहात, नोकरीमध्ये चांगलं करिअर, बिझनेस करत आहात, बिझनेसमध्ये चांगलं करिअर, तरुण शिकत आहात, शिक्षणामध्ये चांगलं करिअर, ज्या गोष्टी तुम्ही करत आहात त्या गोष्टींमध्ये तुम्ही टॉप वरती. ही परमेश्वराची तुमच्यासाठी माझ्यासाठी योजना आहे. काय योजना आहे? कारण तुम्ही आणि मी आम्ही येशूला आमचा तारणारा म्हणून स्वीकार केलेला आहे. आम्ही येशूच्या रक्तामध्ये धुतल्या गेलेले आहेत आणि म्हणून आम्ही विशेष लोक आहोत आणि म्हणून देवाची आमच्यासाठी योजना आहे. अनुवादाचं पुस्तक याचा अठ्ठावीसावा अध्याय आणि वचन तेरा मध्ये म्हटलेलं आहे. अनुवादाचं पुस्तक याचा अठ्ठावीसावा अध्याय आणि वचन तेरा, कोणीतरी वाचावं.
परमेश्वर तुला तुच्छ नव्हे तर मस्तक करील, तू खाली नव्हे तर वर राहशील. तुझा देव परमेश्वर याच्या ज्या आज्ञा मी आज तुला निवेदन केल्या त्या चित्त देऊन ऐकशील व मान्य करून पाळशील.
काय म्हटलं वचन मध्ये? तुझा देव परमेश्वर या ज्या आज्ञा मी तुला देत आहे त्या ऐकून तू काळजीपूर्वक पाळशील तर परमेश्वर तुला पुच्छ नव्हे तर मस्तक करेल. पुच्छ म्हणजे काय? शेपूट. शेपूट कुठे असतं आणि मस्तक कुठे असतं? परमेश्वराला तुम्हाला शेपूट बनवायचं आहे का मस्तक बनवायचं आहे? काय सांगितलं बायबलमध्ये? परमेश्वर म्हणतो मी तुला पुच्छ नव्हे तर तुला मस्तक बनवील, तू खाली नव्हे तर तू वर राहशील. परमेश्वराची तुमच्यासाठी, तुमच्यासाठी माझ्यासाठी योजना आहे की आम्ही जीवनामध्ये उंच स्थळावरती असावं, आमच्या जीवनामध्ये भरभराट व्हावी, आमच्या जीवनामध्ये प्रगती व्हावी.
आम्ही पराभूत जीवन जगावं, आम्ही निराशमय जीवन जगावं, आम्ही जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये मागे राहावं, आम्ही रडत बसावं, आम्ही कुरकुर करत बसावं, ही परमेश्वराची तुमच्यासाठी माझ्यासाठी योजना नाहीये. कारण आम्ही अब्रामाची संतान आहोत, आम्ही येशूच्या रक्तामध्ये विकत घेतलेले त्याची लेकरं आहोत आणि म्हणून देवाची इच्छा आहे की आम्ही त्याच्यामध्ये श्रीमंत जीवन जगावं, आम्ही प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आशीर्वादित जीवन जगावं, आम्ही प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आनंदमय जीवन जगावं. ही परमेश्वराची तुमच्यासाठी माझ्यासाठी योजना आहे. जेव्हा देवाने आदाम आणि हवेला बनवलं, देवाची त्यांच्यासाठी योजना होती. देव त्यांना म्हणतो फलद्रूप व्हा, आशीर्वादित व्हा आणि ही पृथ्वी व्यापून टाका. देवाची आदाम हवेसाठी चांगली योजना आहे. देव म्हणत आहे फलद्रूप व्हा, आशीर्वादित व्हा, पृथ्वी व्यापून टाका. किती मोठी देवाची योजना आदाम हवेसाठी आहे. जेव्हा देवाने अब्रामाला निवडलं, देव अब्रामाला म्हणतो जर तू आपलं घरदार, आपले नातेवाईक, आपले आई वडील सोडून मी सांगेल त्या ठिकाणी जाशील, तू आशीर्वादित होशील. आणि जेव्हा अब्राम गेला, देवाने त्याला आशीर्वादित केलं. त्याची गुरं ढोरं सर्व गोष्टीने तो समृद्ध झाला आणि जीवनामध्ये तो पुढे गेला. मग आम्हाला प्रश्न आहे, जर आम्ही देवाची लेकरं आहोत, आम्ही येशूच्या रक्तामध्ये विकत घेतलेली लेकरं आहोत, देवाचा फेवर आमच्यावरती आहे, देवाच्या आमच्यासाठी चांगल्या योजना आहे, मग का आमची भरभराट होत नाही? का आमच्या जीवनामध्ये आम्ही निराश आहोत? का आमच्या जीवनामध्ये आम्ही स्ट्रगल करत आहोत? तर परमेश्वराच्या माझ्या जीवनासाठी चांगल्या योजना आहे, भावी योजना आहे, सुस्थितीच्या योजना आहे. चांगल्या योजना असताना का मी माझ्या लाईफमध्ये स्ट्रगल करत आहे? का माझ्या समस्या आहे? प्रश्न येतो का मनामध्ये? येतो का? जर परमेश्वराच्या माझ्या जीवनासाठी चांगल्या योजना आहे तर माझ्या जीवनामध्ये का स्ट्रगल आहे? तर उत्तर हे आहे की जरी परमेश्वराच्या माझ्या जीवनासाठी चांगल्या योजना आहे, परंतु या जगामध्ये वावरत असताना मी देवाच्या योजनेनुसार माझं जीवन जगत नाही आहे, तर मी माझ्यासाठी माझ्या स्वतःच्या योजना तयार केलेल्या आहे, मी माझ्यासाठी स्वतःचे प्लॅन तयार केलेले आहे आणि मी माझ्या इच्छेनुसार, माझ्या योजनेनुसार, माझ्या प्लॅननुसार माझं जीवन जगत आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये स्ट्रगल आहे, माझ्या जीवनामध्ये समस्या आहे, माझ्या जीवनामध्ये कठीण परिस्थिती आहे.
देवाची योजना आहे की आम्ही आशीर्वादित व्हावं, देवाची योजना आहे की आम्ही फलद्रूप व्हावं, देवाची इच्छा आहे की आम्ही मस्तक बनावं, देवाची इच्छा आहे की आम्ही सर्व गोष्टींनी भरभराट. पण का नाही होत आहे? आम्ही देवाच्या योजनेला बाजूला ठेवलेलं आहे आणि देवाला म्हणतो, देवा हे माझं जीवन आहे, माझ्या इच्छेनुसार माझ्या मनानुसार मला जगू दे. आणि मग आम्ही आमच्या मनानुसार आमच्या इच्छेनुसार जीवन जगत आहे आणि म्हणून जीवनामध्ये काय आहे? निराशा आहे. जीवनामध्ये काय आहे? दुःख आहे. जीवनामध्ये काय आहे? स्ट्रगल आहे. जीवनामध्ये काय आहे? समस्या आहे. बायबल मधलं तुम्हाला सुंदर उदाहरण देतो. देवाने योनाला निवडलं. योनाला कुठे जायला सांगितलं? कुठे जायला सांगितलं? तुम्ही बोला, तुम्हाला लोकांना झोप येते काही लोकांना. कुठे जायला सांगितलं? निनवेला. आणि मग देवाने योनाला सांगितलं, तू निनवेला जा आणि निनवेच्या लोकांना सुसमाचार सांग. त्यांना तू सांग की त्यांनी पश्चाताप करा, पाप सोडा. देवाची योनासाठी योजना आहे की योनाने निनवेमध्ये जावं, निनवेच्या लोकांना सुसमाचार सांगावा आणि त्या लोकांचं जीवन बदलावं. परंतु योना काय करत आहे? योनाने स्वतःसाठी योजना तयार केली. योना कुठे गेला? तार्सिसला गेला. देवाची योजना आहे त्याने निनवेला जावं आणि योनाने काय केलं? त्याची योजना बनवली आणि स्वतः कुठे पळाला तो? तार्सिसला गेला. आणि जेव्हा तो तार्सिसला गेला तेव्हा काय झालं? त्या जहाजामध्ये तो बसला, समुद्र खवळला, समुद्राच्या लाटा खालती वरती होऊ लागल्या, सगळे लोक घाबरले, लोकांना वाटलं की आता आम्ही डुबून मरून जातो. आणि जेव्हा योनाला विचारलं, योना हे कसं काय होत आहे? आणि योना म्हणतो, हे माझ्या देवाकडूनच होत आहे. योनाला माहिती आहे की देवाची इच्छा आहे की देव त्याला म्हणत आहे तू निनवेला जा, आणि तो तार्सिसला जात आहे. आणि मग योना म्हणतो, मला समुद्रामध्ये फेकून द्या म्हणजे सगळं शांत होऊन जाईल. आणि मग ते लोक म्हणतात, देवा कोण्या माणसाच्या मरणाचं पातक आमच्यावर लागू नये याची प्रार्थना करतात आणि योनाला समुद्रात टाकतात. खवळलेल्या समुद्रामध्ये योना पडतो आणि त्याला गिळण्यासाठी भला मोठा मासा येतो आणि तीन दिवस तीन रात्री तो त्या मासाच्या पोटामध्ये राहतो. या उदाहरणामधून एक महत्वपूर्ण गोष्ट आम्हाला शिकायला मिळत आहे की देवाची योनासाठी चांगली योजना होती की त्याने निनवेमध्ये जावं, त्याने सुसमाचार सांगावा, त्याच्या जीवनामध्ये समस्या आली नसती, त्याला समुद्रामध्ये कठीण परिस्थिती आली नसती, समुद्र खवळला नसता, त्याला माशाच्या पोटामध्ये राहावं लागलं नसतं. परंतु योनाने आपल्या स्वतःसाठी एक योजना तयार केली आणि तो तार्सिसला गेला आणि म्हणून त्याच्या जीवनामध्ये समस्या आल्या. अजून एक उदाहरण तुम्हाला बायबल मधून सांगतो म्हणजे तुम्हाला पटेल. देवाने अब्रामाला काय सांगितलं?
मी तुला निवडलेलं आहे, मी तुला काय करेल? आशीर्वादित करेल, मोठं राष्ट्र बनवेल. सांगितलं ना? अब्रामाने विश्वास ठेवला का? ठेवला का नाही ठेवला? ठेवला. ठेवला का नाही ठेवला? ठेवला. अब्रामाची बायको कोण होती? सारा. त्यांना मुलबाळ होतं का? देवाची अब्रामासाठी योजना आहे की अब्रामापासून एक मोठं राष्ट्र निर्माण करावं, अब्रामाला आशीर्वादित करावं, अब्रामाच्या द्वारे सर्व जगातील कुळ आशीर्वादित व्हावी. ही चांगली योजना देवाची अब्रामासाठी आहे. परंतु शास्त्र सांगतं अब्राम विश्वासू होता, परंतु तो तुमच्यासारखा माझ्यासारखा होता, कमजोर होता. तो कधी कधी देवावर विश्वास ठेवत नव्हता. अब्रामाने वाट पाहिली की मला लेकरूच होत नाहीये. देव म्हणतो मी तुझ्यापासून राष्ट्र निर्माण करेल, मी तुझ्यापासून लोकांना आशीर्वादित करेल. देवाची अब्रामासाठी योजना आहे. अब्रामाने काय केलं? त्याने स्वतःची योजना तयार केली आणि कुठे गेला तो? हागारकडे. हागार कोण आहे? कोण आहे? देव त्याला म्हटला का दासीपासून मी राष्ट्र निर्माण करेल? अब्रामाने स्वतःसाठी योजना तयार केली, हागारकडे गेला आणि त्यांना काय झाला? इस्माईल झाला. आणि जर तुम्ही शास्त्र जर वाचलं तर तुम्हाला पाहायला मिळेल, बारा ते तेरा वर्ष देवाने अब्रामाला त्यागलं. बारा ते तेरा वर्ष देव अब्रामाच्या संपर्कात राहिला नाही आणि अब्रामाच्या जीवनामध्ये कठीण परिस्थिती आली. रोज हागार आणि सारा यांचा वादविवाद, कठीण परिस्थिती, भांडणं, वादविवाद त्या घरामध्ये सुरू झाल्या. काय हे घडलं? कारण देवाची अब्रामासाठी चांगली योजना आहे, परंतु अब्रामाने ती योजना बाजूला ठेवलेली आहे आणि आपल्या मनाने योजना करून तो जीवन जगत आहे. आणि यावरून तुम्हाला आणि मला एक महत्वाची गोष्ट शिकायला मिळत आहे. देवाने ती योजना तुमच्यासाठी माझ्यासाठी आहे की आम्ही आशीर्वादित व्हावं, आम्ही फलद्रूप व्हावं, आम्ही जीवनामध्ये पुढे जावं. परंतु आम्ही जीवनामध्ये स्ट्रगल याच्यासाठी करत आहे की आम्ही आमच्या स्वतःची योजना आमच्यासाठी आखत आहे. आणि म्हणून आज प्रभूचं वचन या सकाळच्या प्रसंगी तुमच्यासाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की देवाच्या तुमच्या जीवनासाठी चांगल्या योजना आहे, आशीर्वादाच्या योजना आहे, फलद्रूप करण्याच्या योजना आहे, तुम्हाला जीवनामध्ये उंचाईवर नेण्याच्या योजना आहे, तुम्हाला सर्व बाबतीमध्ये पुढे नेण्याच्या योजना आहे, तर देवाच्या योजनेनुसार चाला.
स्वतःची योजना तयार करू नका, स्वतःच्या मनाने जीवन जगू नका, कधीच जीवनामध्ये आशीर्वादित नाही व्हाल. मत्तय शुभवर्तमान याचा सहावा अध्याय आणि वचन तेहतीस कोणीतरी वाचावं. मत्तय कृत मत्तय शुभवर्तमानाचा सहावा अध्याय वचन तेहतीस कोणीतरी मोठ्याने वाचा.
तर तुम्ही प्रथम त्याचे राज्य व त्याची धार्मिकता मिळवायची खटपट करा, म्हणजे याबरोबर तेही सर्व तुम्हास मिळतील.
काय देवाची योजना आमच्यासाठी? काय देवाची योजना?
त्याचे राज्य
तुम्ही बोला, काय देवाची योजना?
परमेश्वराची धार्मिकता व धार्मिकता मिळवण्यासाठी.
त्याचे राज्य. सगळ्यांनी मोठ्याने बोला, काय देवाची योजना? त्याचे राज्य व त्याची नीतिमत्ता मिळवण्यासाठी आम्ही झटलं पाहिजे. जर आम्ही देवाची लेकरं आहोत, आम्ही येशूच्या रक्तामध्ये वेगळे झालेले लोक आहोत, जर आम्हा परमेश्वराचा फेवर आमच्यावरती आहे, तर परमेश्वराची अपेक्षा आहे आम्ही त्याचं राज्य, त्याची नीतिमत्ता मिळवण्यासाठी झटलो पाहिजे. जर माझ्या जीवनामध्ये पहिली प्रायोरिटी परमेश्वर आहे, त्याचं राज्य वाढवणं आहे, तर देव मला त्याच्या आशीर्वादाने भरणार आहे. देव आमचं टॅलेंट बघत नाही, हा किती टॅलेंटेड आहे. देव बघत नाही की हा व्यक्ती किती हुशार आहे. जर आम्ही देवाच्या इच्छेनुसार जीवन जगत आहे तर देवाचं वचन सांगतो, तो दरिद्र्यास उकिरड्यावरून उचलून त्यास अधिपतींच्या पंक्तीत बसवतो. दरिद्री व्यक्ती, जो दरिद्री आहे, गरीब आहे, त्याला नॉलेज नाही आहे, तो डाऊन ट्रोडन व्यक्ती आहे, परंतु जर तो व्यक्ती देवाच्या इच्छेनुसार, देवाच्या योजनेनुसार चालत आहे तर देव त्या व्यक्तीला खालतून उचलून त्यास तो अधिपतींच्या पंक्तीत बसवणार आहे. आज प्रभूचं वचन आमच्यासाठी आहे. जर आम्हाला जीवनामध्ये भरभराट प्राप्त करून घ्यायची आहे तर आम्ही देवाच्या योजनेला आमच्या जीवनामध्ये प्रथम स्थान दिलं पाहिजे. आम्ही आमच्या योजनेनुसार नव्हे तर देवाच्या योजनेनुसार गेलं पाहिजे.